भारतामधील 50% लोक हे अनफिट असल्याचं समोर आले. जगभरातील दोनपैकी एक व्यक्ती व्यायामाविना आहे. व्यायाम न करण्याला आळस हे कारणीभूत ठरते. तर लॅन्सेट ग्लोबलचा चिंताजनक अहवाल समोर आलेला आहे. भारतात मधुमेह आणि हृदय रोग यासारख्या आजारांचा धोका त्यामुळे वाढतोय. तर भारतात व्यायामाशिवाय जागरूकता वाढत असल्याचं दिसतंय, मात्र तरी सुद्धा नागरिक व्यायाम करत नाहीयेत. याविषयी अधिक माहिती पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2000 मध्ये ही टक्केवारी 22% होती. भारतामध्ये व्यायाम न करणाऱ्यांची टक्केवारी पाहतोय, 2022 मध्ये 50% ही आकडेवारी होती. तर भारतामधील नागरिक व्यायाम करत नाहीत, त्यामुळं भारतामध्ये मधुमेह, हृदयरोग यांसारखे आजार वाढत आहेत. 42% पुरुषांचा अपुरा व्यायाम त्याला कारणीभूत ठरतोय. तर भारतामध्ये व्यायामाबाबत निष्क्रियता आहे, निष्क्रियतेमध्ये वाढ होती आहे. 57% महिलांचा अपुरा व्यायाम यामुळे हृदयरोग आणि मधुमेह यासारखे आजार वाढत आहेत. एकीकडे 42% पुरुषांचा अपुरा व्यायाम तर दुसरीकडे 57% महिला व्यायाम करत नाहीत अशी माहिती समोर येते. त्यामुळे देशात मधुमेह आणि हृदयरोग यासारखे आजार वाढत आहेत. तर भारतामध्ये व्यायाम न केल्यामुळे मधुमेह आणि हृदयरोगाचा धोका वाढतोय. आपल्यासोबत आहार तज्ज्ञ निळकंठ सावंत हे जोडलेले आहेत. निळकंठजी, भारतामध्ये मधुमेह आणि हृदयरोग हे वाढण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, याचं कारण काय असावं नेमकं?
हा, कारण मी एक नुकतीच वाचलेली एक पुस्तक आहे, त्यातलं मी एक ओळ तुम्हाला वाचून दाखवेन. Earlier we were living long and dying short, now we are living short but dying too long. याचा अर्थ की आधी जेव्हा मेडिकल सायन्स फारसं डेव्हलप झालेलं नव्हतं, आपण व्यवस्थित जीवन जगायचो, एक्सरसाइज वगैरे, एक्सरसाइज म्हणजे आपलं हालचाल जास्त असायची, पण आजारावरचे जे मेडिसिन्स होते ते फारसे डेव्हलप नव्हते, म्हणून डाईंग रेट जास्त होता. पण आता मेडिकल सायन्स तर फार डेव्हलप झालंय, पण आपलं क्वालिटी ऑफ लाईफ डिटिओरेट झालंय, म्हणजेच खराब झालेलं आहे.
जी
ह्याचं एकमेव कारण आहे की आपलं लाईफस्टाईल. आताच्या घडीत डेव्हलपिंग नेशन्स आणि डेव्हलप कंट्रीजमध्ये सगळ्यात मोठा मरणाचा जो डाईंगचा जो रिझन आहे तो आहे LifestyleDiseases. आता LifestyleDiseases म्हणजेच तुम्ही जसे म्हणालात डायबिटीज, cardiovascular diseases हे आणि बरेचसे अजून आणखीन हे आहेत. तर ह्याचं एकमेव कारण आहे की आपलं lack of exercise. Lack of exercise म्हणजे आता वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी सुचवलेलं जर आपण वेळ बघाल तर ते फक्त 150 to 300 minutes आहे पर वीक.
जी
हो, आणि तर 150 to 300 म्हणजे जर आपण भागिले 7 जर केलं तर दिवसातनं फक्त ते 30 दिवस 30 मिनिटं आपल्याला एक्सरसाइज करायचं आहे, पण तेवढाचाही वेळ आपण काढू शकत नाही आहोत. तर ते फार कठीण होत चाललंय आपल्या भारतीय लोकांसाठी आणि त्यामुळेच डायबिटीसचं आणि हार्ट एक्सरसाइजचं, हार्ट आजारांचं प्रमाण वाढत जात आहे.
जी, धन्यवाद सावंतजी दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी सायली आपल्यासोबत जोडलेले. सायली, देशामध्ये मधुमेह आणि हृदयरोग वाढत चाललेले आहेत, याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, आहार सोबतच व्यायाम केला जात नाही अशी माहिती समोर येते.
जी, खरं तर आपण भारताच्या नागरिकांमध्ये पाहत असलो तर बरेचदा सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या रील्स किंवा सगळीकडे सुरू असलेलं व्हिडिओंच्या माध्यमातून होणाऱ्या सगळ्या गोष्टींचा फॅड यातून आपल्याला प्रचंड प्रमाणात दिसून येतं किंवा आपल्याला असं भासवलं जातं की भारतात व्यायामाविषयी प्रचंड जागरूकता निर्माण होतीये. पण वास्तविकता जर आपण पाहायला गेलो तर भारतातील तब्बल 50% अधिक लोक हे व्यायाम करत नाहीत असं अहवालानुसार समोर आलंय. जो काही लॅन्सेट ग्लोबलचा अहवाल आहे या अहवालानुसार सध्या तरी भारतातील 50% लोक हे व्यायाम करत नाहीत. म्हणजे आठवड्यातील फक्त 3.5 तास हे सुद्धा लोक व्यायामाला देत नाहीयेत. तसंच जंक फूड कडे वाढणारं प्रत्येकाचं आकर्षण आणि त्यामुळे या जंक फूडच्या आहाराला लोक जास्त म्हणजे प्रेफर करतात आणि त्यामुळे कुठेतरी लठ्ठपणा वाढत चाललाय, भारतीयांमधला आळशीपणा वाढत चाललाय आणि व्यायाम न करण्याची जी काही प्रवृत्ती आहे ती कुठेतरी म्हणजे हृदयासंदर्भातील रोग असतील नाहीतर बाकीचे जे रोग असतील त्याला कारणीभूत ठरतायत. जगदीश.
जी, मात्र सायली, भारतीयांनी व्यायाम करावा यासाठी जागरूकता करण्यासाठी काय उपाययोजना करणं गरजेचं आहे?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं आरोग्य ही आपली संपदा आहे, प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे आणि स्वतःवर स्वतःनं काम करणं गरजेचं आहे. कोणीतरी येऊन सांगण्याची गरज लागली नाही पाहिजे, कारण आपलं आरोग्य जपणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्यामुळे व्यायामाची सुरुवात करणं गरजेचं आहे, नाहीतर भविष्यात जाऊन याच जवळ म्हणजे या अहवालानुसार संशोधनातून 2000 साली 22% आणि आता 50% ही संख्या वाढण्यापेक्षा कमी होणं जास्त गरजेचं आहे.
ठीक आहे जी, धन्यवाद सायली दिलेल्या माहितीबद्दल.